मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या कित्येक महिन्यांपासून समाज चळवळ करतोय. या लढ्याचं प्रमुख नेतृत्व मराठवाड्यातील manoj jarange पाटील यांनी आपल्या खांद्यावर घेतलंय. समाजातील प्रत्येक गावागावातून आवाज उठवला जात असतानाच आता या आंदोलनाची दिशा मुंबईकडे वळली आहे. मराठा समाजाला न्याय मिळालाच पाहिजे या निर्धारानं जरांगे पाटलांनी मुंबईकडे कूच करण्याचा नारा दिला असून राज्य सरकारसमोर आता मोठं आव्हान उभं ठाकलंय. जरांगेंच्या या स्पष्ट भूमिकेमुळे आता मराठवाड्यातील अनेक लोकप्रतिनिधींनी उघडपणे त्यांना पाठिंबा जाहीर केलाय. गावागावातून तरुण मोठ्या संख्येनं मुंबईच्या दिशेने निघाले. ट्रॅक्टर, जीप, बस आणि चारचाकी वाहनांनी मराठा समाज रस्त्यावर उतरलाय. आरक्षण मिळाल्याशिवाय घरी परतणार नाही अशी शपथ घेतलेला तरुण वर्ग या आंदोलनाचा चेहरा बनतोय. या पार्श्वभूमीवर आंदोलनाला नेमका कोणत्या नेत्यांचा पाठिंबा आहे, कोणते लोकप्रतिनिधी खऱ्या अर्थानं आपल्या मतदारांसोबत उभे राहिलेत, याकडे संपूर्ण राज्याचं आता लक्ष लागलंय. मराठवाड्यातील अनेक लोकप्रतिनिधींनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला जाहीरपणे पाठिंबा दर्शवलाय आणि आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात की मनोज जरांगे यांना कोणकोणत्या नेत्यांचा पाठिंबा मिळतोय. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलन सुरू केलंय. मनोज जरांगे आता थेट मुंबईच्या दिशेने कूच करतायत. मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून रवाना झालेत. सत्तावीस ऑगस्टला त्यांचा मुक्काम शिवनेरी येथे होता आणि नंतर त्यांचा मुक्काम वाशीला असेल. हा मोर्चा चाकण, तळेगाव आणि लोणावळा या महत्वाच्या ठिकाणांवरून पुढे सरकत थेट वाशीपर्यंत पोहोचतील. गेल्या कित्येक महिन्यांपासून जरांगेंचा हा लढा सुरू आहे. आता मराठवाड्यातील अनेक लोकप्रतिनिधींनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला जाहीरपणे पाठिंबा दर्शवलाय. ते नेते कोणते आहेत, त्यांचा पाठिंबा जरांगे यांना मिळाला आहे, ते आता आपण सविस्तर पाहूया. पहिले नाव आहे prakash solanki, आमदार माजलगाव, राष्ट्रवादी काँग्रेस. माजलगाव मतदारसंघाचे आमदार prakash solanki हे मराठा समाजाच्या आरक्षण चळवळीचे अगदी सुरुवातीपासूनच ठाम समर्थक राहिलेत. आंदोलनाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांनी समाजाच्या मागण्यांना बळकटी दिली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे कूच करण्याची घोषणा केली त्या क्षणीच prakash solanki यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. फक्त तोंडी पाठिंबा न देता ते मी स्वतः आंदोलनाला समाजासमोर रस्त्यावर उतरणार असं जाहीर करून ते पुढे सरसावले. पुढचं नाव आहे बजरंग सोनवणे, खासदार बीड लोकसभा, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट. बीड लोकसभा मतदारसंघाचे खासदार बजरंग सोनवणे हे अगदी सुरुवातीपासूनच मनोज जरांगे पाटील यांचे जवळचे मानले जातात. ते नेहमी स्पष्टपणे सांगतात की मी आज खासदार झालो तर त्यामागे जरांगे पाटील यांचा मोठा वाटा आहे. मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याच्या लढ्यात सोनवणे यांनी कधीच पाऊल मागे घेतलेलं नाही. जरांगे पाटील यांनी आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिल्यानंतर सोनवणे यांनी सुद्धा धडाडीनं या आंदोलनात उडी घेतली. त्यांनी सार्वजनिक मंचावरून समाजाला एकजूट ठेवण्याचं आवाहन केलं असून मुंबई मोर्चात ते स्वतः उपस्थित राहून नेतृत्व करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
पुढचं नाव आहे sandeep kshirsagar, आमदार बीड विधानसभा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट. बीड हा मराठा समाजाची मजबूत पकड असलेला मतदारसंघ आहे. त्यामुळे या मतदारसंघाचे आमदार sandeep kshirsagar यांच्याकडे समाजाची विशेष अपेक्षा होती. सुरुवातीपासूनच क्षीरसागर यांनी manoj jarange पाटील यांच्या आंदोलनाला ठाम पाठिंबा दिलाय. बीड जिल्ह्यातील विविध बैठकीत आणि सभांमध्ये त्यांनी नेहमी समाजाच्या मागण्यांचं समर्थन केलंय. अलीकडे जरांगे पाटील यांच्या चलो मुंबई या हाकेला प्रतिसाद देत त्यांनी सुद्धा तोच नारा दिला आणि आपल्या कार्यकर्त्यांसह आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवणार असल्याचं स्पष्ट केलंय. पुढचं नाव आहे vijaysingh pandit, आमदार गेवराई, राष्ट्रवादी काँग्रेस. बीड जिल्ह्यातील गेवराई मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार vijaysingh pandit हे सुरुवातीपासूनच मराठा समाजाच्या हक्कांसाठी आवाज उठवत आहेत. फक्त सभागृहामध्येच नाही तर रस्त्यावर उतरून लढण्याची तयारी त्यांनी दाखवली आहे. आठवडाभरापूर्वीच त्यांनी सोशल मीडियावर चलो मुंबई असा दमदार नारा देत आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शवला होता आणि ते एवढ्यावरच न थांबता पंडित यांनी आपल्या मतदारसंघातील विविध भागांमध्ये मोठ्या प्रमाणावर भव्य पोस्टर्स लावून नागरिकांना मुंबईच्या मोर्चात सहभागी होण्याचं आवाहन सुद्धा केलंय. संजय उर्फ बंडू जाधव, खासदार परभणी लोकसभा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. परभणी लोकसभेचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव हे मराठा आरक्षणासाठी आक्रमकपणे मैदानात उतरले. त्यांनी सोशल मीडियावर थेट व्हिडिओ शेअर करत सरकारवर हल्लाबोल केला आणि मराठा समाजाच्या प्रश्नावर आता कुठलाही विलंब न करता ठोस तोडगा काढावा अशी मागणी सुद्धा केली. जाधव यांनी स्पष्ट शब्दात जाहीर केलंय की manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू होणाऱ्या आंदोलनात मी प्रत्यक्ष सहभागी होणार आहे. समाजाच्या न्याय हक्कासाठी प्रत्येक मराठानं रस्त्यावर उतरलंच पाहिजे असा निर्धार सुद्धा त्यांनी व्यक्त केलाय. ओमराजे निंबाळकर, खासदार धाराशिव लोकसभा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर हे नेहमीच थेट आणि स्पष्ट भूमिका घेणारे नेते म्हणून ओळखले जातात. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर त्यांनी कोणतीही कुचराई न करता थेट सरकारला धारेवर धरलंय. फेसबुकवर एक भावनिक पोस्ट करत निंबाळकर यांनी सरकारला इशारा दिला की मराठा समाजाच्या भविष्यासाठी तात्काळ निर्णय घ्या, नाहीतर जनतेचा संताप प्रचंड होईल. त्यांच्या या भूमिकेमुळे समाजातील तरुण वर्गात नवचैतन्य निर्माण झालंय आणि याबरोबरच त्यांनी manoj jarange पाटील यांच्या आंदोलनाला ठाम आणि स्पष्टपणे पाठिंबा दर्शवलाय. जरांगे हे मराठा समाजाच्या आशा आकांक्षाचे प्रतीक आहेत, त्यांच्या संघर्षाला माझा संपूर्ण पाठिंबा आहे अशा शब्दात निंबाळकर यांनी जाहीर केलंय. kailas patil, आमदार धाराशिव कळंब विधानसभा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. धाराशिव कळंब विधानसभा मतदारसंघाचे आमदार kailas patil यांनी मराठा आरक्षणासाठी ठाम भूमिका घेतली आहे. समाजाच्या हक्काच्या लढाईत प्रत्येकानं खांदा द्यावा या उद्देशानं त्यांना फेसबुक पोस्टद्वारे थेट मतदारसंघातील जनतेला आवाहन केलंय. manoj jarange पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेला हा लढा केवळ आरक्षणासाठी नाही तर मराठा समाजाच्या सन्मानासाठी आहे. प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखून मुंबईकडे निघा असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय.
एकंदरीत manoj jarange Patil यांना प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षपणे अनेकांनी पाठिंबा दिलाय. आता त्यांना मिळालेल्या या पाठिंब्याचा त्यांना फायदा होतो का? जर झालाच तर किती होतो आणि त्यांच्या मागण्या सरकारकडून मान्य होतील का? कारण मराठा समाज हा राज्याच्या राजकारणातील निर्णायक घटक आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जरांगेंचं आंदोलन हे सरकारसाठी मोठं राजकीय डोकंदुखीचं कारण नक्कीच ठरू शकतं. त्यामुळे आता सगळ्यांचंच लक्ष जरांगेच्या आंदोलनावर आणि त्यावर सरकार काय निर्णय घेतो याकडेच लागले. तुम्हाला मराठा समाज, आरक्षण, manoj jarange यांची भूमिका या सर्वांबद्दल नेमकं काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.